अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुमची बदलण्याची वेळ आली आहे. तुम्ही जर बदल स्वीकार केला तर तुमच्यासाठी अनुभव चांगले असतील. सर्व काही देव पाहत आहे. जर तुम्ही काही चांगले कर्म केले आहेत तर देव ते पाहत आहे. उशीर होण्याआधी हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण तुमच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी देव तुमच्यापुढे आले आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला मनाला भीती वाटते, भय वाटते आणि एकांत वाटतो, तेव्हा देव तुमच्यापुढे येऊन तुम्हाला संदेश देतात आणि त्यातून तुम्हाला बरे करण्याचा प्रयत्न करतात. जिथे तुमचे मन दुखावले आहे तिथे तुम्हाला आधार देतात. जर तुम्ही हा आधार, ही शक्ती स्वीकार करत असाल तर होय, मी देवाची शक्ती, स्वामींची शक्ती स्वीकार करतो असे टाईप करा. स्वतःला कुठेही दोषी मानू नका, कारण जे दोषी आहेत ते तर मुक्त आहेत आणि त्यांनाच आता योग्य वेळेवर शिक्षा देण्यात येईल. ज्यांनी ज्यांनी तुमच्या मनाला दुखावले आहे, ज्यांनी तुमच्या आयुष्यात खूप काही गोष्टी अशा केल्या आहेत ज्यामुळे तुमचे ताण, तणाव आणि संघर्ष वाढले आहेत, त्यांना आता नक्कीच ती शिक्षा होणार आहे. बाळा, भाग्य मी स्वतः लिहितो. तुम्ही ते कर्म करा आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येतील. उठा, जागे व्हा, कारण मी तुमच्यासाठी नवीन पहाट करत आहे. त्या पहाटेत तुम्ही तुमची स्वप्ने साकार होताना अनुभव करणार आहात. तो रात्रीचा काळोख, अंधार संपेल. तुमच्यासाठी नवीन सकाळ निर्माण केल्या जात आहे, जी देवांच्या लेकरांसाठी आहे. डोळ्यातले पाणी थांबवा आणि चेहऱ्यावर ते स्मितहास्य घेऊन उभे राहा, कारण तुम्ही ते कर्म करण्यासाठी तत्पर असाल तर सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. बाळा, या संदेशाला दुर्लक्षित न करता शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे संकेत मी तुम्हाला देत आहे, कारण मी तुमच्या अंतर्मनातून आज तुमच्याशी बोलत आहे. बाळा, वेळ जाण्याआधी संकट टाळले जाईल, कारण तुम्ही सामर्थ्यशाली बनवल्या जात आहात. तुमच्या कमकुवतपणावर मी तुम्हाला ते शिकवीन जे तुम्हाला लढण्यास कारण होईल, कारण लढाई ही जिंकण्यासाठीच केली जाते. मग तुमच्या जीवनातही तुम्हाला काही ठिकाणी ते सर्व काही करावे लागत आहे हे मी जाणतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला उभे राहणे आवश्यक आहे. मळगळ टाकून द्या आणि आळस टाकून द्या. प्रत्येक कार्यात विजयी होण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही तुमचे प्रयत्न करणे सुरू करा, कारण विजय तुमचाच होणार आहे.
दुःख, दारिद्र्य आणि काळजी दूर जाण्यासाठी तुम्ही खूप काही परिश्रम घेत आहात. ते सर्व काही परिश्रम मला बघता येत आहेत. मी ते पाहत आहे आणि त्यासोबत तुम्हाला मी आशीर्वादित करतो. माझ्या लेकरा, मी कधीही तुम्हाला निराशेच्या अंधारात जाऊ देणार नाही. तुम्ही तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करू शकता. देव तुमच्यासाठी संधी पाठवत आहे. त्या संधीला योग्य वेळेवर स्वीकार करणे ही तुमची जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता तेव्हा आशीर्वाद येतात. काही संधी तुमच्याकडे पाठवल्या जातात, पण त्या ओळखून तुम्ही त्या अंधारातून बाहेर येणे तितकेच आवश्यक आहे. जर तुम्ही त्याचा स्वीकार केला तर तुमच्या आयुष्यात तो प्रकाश जो अद्भुत आहे, जो दैवी कृपेने भरलेला आहे, तो तुम्ही प्राप्त कराल. नीट सर्व काही होईपर्यंत तुम्ही जे काही प्रयत्न कराल ते सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा. खूप काही त्रास करून घेण्यात आणि मनाला मनस्ताप होईपर्यंत काही गोष्टींचा विचार करत बसणे टाळा, कारण कुणीही ज्या क्षणाला काही लोक तुमची किंमत करत नाही त्या क्षणाला असे समजा की काही लोक तुमच्या खूप काही त्रासासाठी आनंदित होतात आणि तुम्हाला खूप काही अशा ठिकाणी नेऊन पोहोचवू इच्छितात जिथून तुम्ही कधीही परतीचा मार्ग धरू नये. ते तुम्हाला निरंतर मागे ठेवू इच्छितात, मागे खेचू इच्छितात, पण तुम्हाला तितक्याच जोमाने तुमचे प्रयत्न करायचे आहे. तुम्हाला कधीही हार न मानता प्रयत्न सुरू ठेवायचे आहे. तुम्हाला माहीत आहे, प्रयत्नांती परमेश्वर. जे आजपर्यंत घडले नाही ते देवावर विश्वास ठेवल्यास आणि तुमच्या प्रयत्नांनी घडणार आहे. विश्वास ठेवा की जो काही अंधार आज तुम्हाला दिसत आहे, तुमच्या कार्यांमध्ये काही अडचणी दिसत आहे, त्या सर्व काही क्षणभंगूर आहेत. देव त्या क्षणात दूर करू शकतो. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर सर्व काही घडेल. तुमचा अंधार नाहीसा केला जाईल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास, होय, माझा स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे. ज्या क्षणाला तुम्हाला हरवल्यासारखं वाटतं तेव्हा देव शक्तीनं तुम्हाला, जोमानं तुम्हाला उभं करतो आणि तुमच्यात ती शक्ती भरतो, तुमच्या आसूंना पुसतो आणि तुम्हाला थकल्यास तो ते विश्रामही देतो. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतील.
कधीकधी काही उत्तरे तुम्हाला योग्य वेळेवर मिळतात, तर कधी काही उशीरही लागू शकतो. पण धीर सोडू नका, संयम सोडू नका, पुढे चालत राहा. आपल्या धैर्यासाठी कर्म करत राहा. तुमच्या आड, तुमच्या कार्याच्या आड येणाऱ्या लोकांना सर्व काही माझ्यावर सोपवून द्या. त्यांच्याबद्दल तुमच्या मनात वाईट विचार ठेवू नका, कारण ती त्यांची नियती आहे की त्यांना कुणाचेही चांगले पाहावे लागत नाही. त्यांची ती मर्जी आहे की ते कुणाचं भलं झालेलं पाहू शकत नाही. त्यांची ती वृत्ती आहे. जर तुम्ही त्यांच्यासारखे विचार करू लागले तर तुमच्यात, माझ्या बाळात आणि त्यांच्यात काहीही फरक उरणार नाही. गोंधळाची स्थिती टाळा, कारण देव तुम्हाला आता चकित करणारे आशीर्वाद पाठवत आहे. तुला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन त्या समस्येचे समाधानही प्राप्त करून देण्यात येणार आहे. आज काहीच बोलू नको, शांतपणे हे ऐकत राहा. तुला दैवी अदृश्य शक्ती तुझ्या पाठीशी उभी दिसेल. जर तुम्ही तुमच्या त्या सर्व काही कार्यांसाठी देवाला प्रार्थना केली आहे आणि प्रार्थना मनापासून हाक मारून केली आहे, तर आता चिंता करणे थांबवा. निराशेत राहू नका. निराशा कोसो तुमच्या दूर राहील. लेकरा, मी तुझ्यावर आनंदाचा पाऊस पाडणार आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते लवकरच मिळणार आहे. आनंदाची बातमी तुमच्यासाठी येत आहे. तुमचे रडणे, तुमचे खूप काही त्रास मी दूर करत आहे. मला तुमच्यासाठी एक आनंदाचा धक्का द्यायचा आहे. जर तुम्ही त्या आनंदाच्या धक्क्यासाठी तयार असाल तर होय म्हणा, सज्ज आहे असे टाईप करा. बाळा, कधीही दूरवर जास्त विचार करत बसू नका, कारण आज वर्तमान सुंदर आहे. तुमच्याजवळ ती नाती आहेत. नात्यातील प्रेम, गोडवा आणि आपुलकीचे संबंध आहे. त्यांना जपणे सुरू ठेवा. जे कोणी तुमच्यावर माया करतात, प्रेम करतात, त्यांना जपणे सुरू ठेवा, कारण त्यांच्यातच तुम्हाला भगवंताची प्राप्तीही होणार आहे. कारण देव तुमच्याजवळ तीच नाती देतो जी तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. तुमच्याकडे तेच कार्य देतो जे सर्वोत्तम आहे. मग त्या कार्यात मन लावा, त्या नात्यांमध्ये रममाण व्हा आणि देवाचे चिंतन करणे कधीही सोडू नका. कारण परमात्म्याने तुम्हाला या जगात का आणले आहे तर तुमचे प्रत्येक कर्म तुम्ही पूर्ण करावे, न टाळता मनाने संपूर्ण आनंदाने ते पूर्ण करावे, यासाठीच तुमची निवड केलेली आहे. जर तुम्ही अशा हंगामात प्रवेश करू इच्छिता जिथे तुमच्यासाठी आनंद आहे, प्रेम आहे, आपुलकीची भावना आहे आणि तुमच्यातील वादविवाद संपावे आणि तुम्ही आनंदित असावे. जर असे तुम्हाला वाटत असेल तर होय देवा, मी प्रवेश करण्यासाठी तयार आहे त्या हंगामात, असे टाईप करा. बाळा, मला तुझ्या अश्रूंची कदर नाही असे मानू नको. जे काही अश्रू तू आज ढाळत आहेस ते आनंदाश्रू बनवून मी तुझ्याकडे पाठवीन. बाळा, जेव्हा रात्रभर तुम्ही कधीकधी झोपत नाही तेव्हा मला तुमची काळजी वाटते, कारण मी तुम्हाला ती विश्रांती देऊ इच्छितो. कधीकधी काही क्षणाला तुम्ही वेदना सहन करता, पण त्या तात्पुरत्या असू शकतात, कारण दैवी आशीर्वाद आणि दैवी चमत्कार घडण्याला देखील क्षण पुरेसा ठरतो. तेव्हा देवाचे नाव आणि देवाचे ध्यान करत राहा, कारण देवाकडून येणारे आशीर्वाद हे मोठ्या स्वरूपात तुमच्या दिशेने पाठवत आहे. ते वेळोवेळी तुमच्या मार्गात तुम्हाला मिळू लागतील. जेव्हा तुम्ही बघणार तेव्हा तुम्ही आनंदित होणार. या 48 तासात तुमचा क्रोश कमी होईल. मला माहीत आहे की कधीकधी तुम्ही रागावता, कधीकधी तुम्हाला संतापही होतो. काही काम झाले नाही तर तुम्ही तुमच्याच नात्यांवर रागावू इच्छिता, पण ते करणे थांबवा, कारण तेही तुमचे प्रिय आहेत. जर तुम्हीच त्यांच्यावर रागावाल तर त्यांनी कुठे जायचे? जर तुमच्या अश्रूंवर, तुमच्या रागावर तुम्हाला ताबा मिळवायचा आहे तर भगवंताचे स्मरण काही मिनिटे तरी करत राहा. आशा सोडू नका, कारण चमत्कार कुठल्याही क्षणी घडू शकतो. तुम्ही ज्या गोष्टींना मान सन्मानित कराल तितकेच तुमचे दुःख कमी होऊन तुमच्या दिशेनेही मान सन्मान येऊ लागेल. तुम्ही तुमच्या जीवनात उच्च स्तर प्राप्त कराल. आर्थिक समस्यांना काही काळापुरते तोंड देता येईल तेवढे द्या, कारण पुढील काळात तुम्ही सुख, संपन्नता आणि विपुलतेने भरल्या जाणार आहात. खर्चावर थोडा नियंत्रण ठेवा. जेव्हा ज्या काही आवश्यक गोष्टी आहे त्याच पुरते खर्च करा. अत्यंत लाभदायक काळ तुम्ही लवकरच पाहणार आहात. तुम्ही जेव्हा माझ्याकडे प्रार्थना केली आहे मग निश्चिंत राहा, कारण आर्थिक समस्या या आता संपण्याच्या स्थितीत आहेत. तुम्ही सर्व काही पाहता की जसे एखाद्या झाडाला उन्हाळ्यात गळती येते आणि तेच पावसाळा सुरू होता होता त्याला नवीन फांद्यांवर नवीन पालवी येताना तुम्ही पाहता, त्याचप्रमाणे तुमच्या आर्थिक समस्येचे देखील असते. कधीकधी काही कमतरता तर कधीकधी खूप काही भरभराट तुम्ही पाहू लागता.
म्हणूनच आपले कारभार सांभाळून करावेत आणि अत्यंत ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी आपल्या संपत्तीचा वाटा गुंतवावा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुला अनेक समस्यातून बाहेर काढायचे आहे, पण ते सर्व काही हळूहळू प्रक्रियेत होणार आहे. सर्वच काही जलद केले तर ते तुझ्यासाठी असहनीय होईल. म्हणूनच सर्व काही तुला मिळत जाईल, पण प्रक्रियेवर विश्वास ठेव, कारण ही प्रक्रिया देवाने नियोजित केली आहे. बाळा, तू माझा प्रिय आहेस. तुझे भविष्य बदलण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जात आहे. तुझे भविष्य माझ्या हाती संपूर्णपणे सुरक्षित आहे. काळजी करत त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नको ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनात नकारात्मकता घेऊन आलेल्या असतील, तर त्यांना परतून पाठवण्याचा प्रयत्न करा, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो तो जीवनातही कधीही उदास, हताश आणि निराश होत नाही. बाळा, माझे अभयवचन हम गया नहीं जिंदा है यावर विश्वास ठेवशील तर माझे सतत अनुभव तुला येत राहतील. बाळा, मी तुझ्यापासून दूर नाही तर तुझ्या जवळपासच आहे. माझ्यावर विश्वास ठेवशील आणि कार्य करशील तेव्हा तेव्हा सर्व काही घडेल जे तुम्हाला अपेक्षित आहे. ज्या अपेक्षित यशासाठी तुम्ही प्रयत्न सुरू केले आहेत ते उन्नतीला पोहोचतील. तुमचे कार्य निश्चितच होईल. प्रकाश तुमच्या जीवनात येत आहे, त्याला स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात? जर असाल तर होय देवा, तो दिव्य प्रकाश मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही हा अद्भुत दैवी संदेश ऐकला आहे, कारण मी तुमच्यापर्यंत तुमचे भविष्य घडवण्यासाठी हा संदेश पाठवला आहे. या संदेशातून तुम्ही काही संकेत स्वीकार केले आहेत. जर केले असतील तर होय देवा, संकेत स्वीकार आहेत असे टाईप करा. तुम्ही तुमच्या जीवनात अद्भुत चमत्कार आकर्षित कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण लवकरच तुमचा भाग्योदय निश्चित आहे. म्हणून स्वामींनी तुमचे मनाचे बळ वाढवण्यासाठी हा संदेश तुम्हाला दिला आहे. हे ऐकत असताना तुमच्या मनातल्या सर्व काही इच्छा स्वामींना सांगून टाका. प्रयत्न करत राहा, कारण यशाचे अधिकारी तुम्ही होणार आहात.
स्वामी माऊलीचा जय जयकार करायला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, चांगल्या इच्छा, शुभ इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचा मार्ग स्वामी देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.